माघवारीनिमित्त तिसरे गोल रिंगण मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे पार पडले.
माघवारीनिमित्त सोलापूर मोहोळ मार्गे पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या दिंडीचं रिंगण व्हावं हा संकल्प करून भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून पेन्नूर इथं 3 वर्ष प्रयत्न सुरू आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माघ शुद्ध अष्टमीला अर्थात दिनांक 6 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजता महात्मा गांधी विद्यालय पेन्नूर तालुका मोहोळ इथं गोल रिंगण सोहळा संपन्न झाला. भारत चौरे महाराज, नागनाथ शिंदे महाराज, शत्रुघ्न चौरे यांच्या हस्ते अश्वपूजन व सरपंच सुजित अवारे, सागर चौरे, उपसरपंच यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. दरम्यान वारकरी हे भजनामध्ये दंग होऊन नाचत होते. यानंतर रिंगण लावून घेण्यात आलं. ध्वजाधारी यांचं रिंगण पूर्ण झालं. तुळशी वृंदावनधारी महिला व मृदुंग वादकांचं रिंगण करण्यात आलं. विणेकरी महाराजांच्या रिंगणानंतर शेवटी अश्व रिंगणाकरता धावपट्टीवर आले आणि मैदानातील वातावरण बदलून गेलं. त्यानंतर सर्व वारकरी भाविक पंढरीकडे मार्गस्थ झाले. हा सर्व सोहळा सुधाकर इंगळे महाराजांच्या मार्गदर्शनानं संपन्न झाला.
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
आगळी वेगळी प्रथा पेनूर गावामध्ये आपण सुरू केली आहे. कुठल्याही रिंगणामध्ये मुलं धावत नाहीत, फक्त पेनूरमध्ये आपण मुलं धावण्यासाठी रिंगण धावपट्टीवर आणतोय.
ज्योतिरांग चांगभले, किसन कापसे, संजय पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत व महेश चौरे, बळीराम चौरे यांच्या परिश्रमातून हा सोहळा अत्यंत दिमाखदार रीतीनं सादर झाला. पेन्नूर परिसरातील महिला व पुरुष भाविक उपस्थित होते.